केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे काल सोमवारी विमा वाटप कार्यक्रम राजस्थानमध्ये झुंझुनू येथे संपन्न झालेला आहे आणि अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे. परंतु अनेक शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की आमचा पीक विमा कुठे गेला, कधी येणार आणि तो कसा बघायचा, तुम्हाला येणार आहे की नाही, याबद्दल थोडक्यात आणि सरळ शब्दात जाणून घेऊया. 2022 पासून ते 2024, 2025च्या रब्बीपर्यंतचा एकूण भारताचा 11,500 कोटी रुपये पीक विमा हा कंपन्यांकडे शेतकऱ्यांचा थकीत आहे आणि त्याला वैतागून कृषी मंत्र्यांनी सांगितलं होतं की जर तुम्ही आता पीक विमा वितरित करणार नसाल तर तुम्हाला 12 टक्क्याने आम्ही व्याज लावू आणि त्याचे स्लॅबसुद्धा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान साहेबांनी पाडले आणि त्यांच्या माध्यमातून कालचा पहिला हप्ता वितरित करण्यात आला आहे. कालच्या पहिल्या हप्त्यामध्ये जवळजवळ 3900 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहे आणि केंद्रीय कृषी मंत्रालयाने ही माहिती दिली आहे की जवळपास 7,500 कोटी रुपये अजून वितरित करायचे बाकी आहेत. तर महाराष्ट्राची माहिती जाणून घ्यायची असेल तर खरीप 2024चे 15,26,000 अर्जाची रक्कम ही 809.18 कोटी रुपये आहे. म्हणजेच खरीप 2024चे खरीपाचे 15,26,000 अर्ज आहेत आणि त्या अर्जापैकी फक्त 809 कोटी 18 लाख रुपये बाकी आहेत कंपन्यांकडे. आणि रब्बीचा जो 2024 आणि 25चा आकडा आहे तो 96,000 लोकांनी अर्ज केलेले आहेत, त्याचे 112 कोटी 27 लाख रुपये वितरित करण्याचे बाकी आहेत. म्हणजे एकूण जर बघायला गेलं तर 16,22,000 अर्ज आहेत आणि 921 कोटी 39 लाख हे विमा कंपन्यांकडे शेतकऱ्याचे बाकी आहेत. आता एकंदरीत 506 कोटी रुपये काल शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले आहेत आणि 416 कोटी रुपये अजून येण्याचे बाकी आहेत. तर मग शेतकऱ्यांना असा प्रश्न पडला आहे की आता काल तर पैसे वाटप झाले, मग परत वाटप कधी होईल? तर हे लक्षात घ्या, हे पेमेंट जे होतं आहे ते DBTच्या माध्यमातून होतं आहे, पहिल्यासारखं पेमेंट होत नाही. मग DBTच्या माध्यमातून पेमेंट होत असताना तुम्हाला पेमेंट यायला वेळ लागतो, कधी कधी एका दिवसात येते तर कधी 2-3 दिवसही वेळ लागू शकतो. आणि दुसरा मुद्दा म्हणजे बाकीच्या बाकीच्या जी राज्य कृषी मंत्रालयाकडून माहिती आली आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की 7 ते 8 दिवसामध्ये बाकीचे राहिलेले पैसे आम्ही क्लिअर करू. म्हणजे आता एकत्रित जर विषय बघितला तर हे तुम्हाला तर जे तुम्हाला सांगितलं आहे 16 लाख अर्ज आहेत आणि याचे 921 कोटी 39 लाख रुपये थकीत आहेत. त्यापैकी 506 कोटी रुपये शासनाने टाकलेले आहेत विमा कंपन्याने आणि बाकीचे जे 450 ते 500 कोटी रुपये राहिलेले आहेत तर ते येत्या 7-8 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँकेत जमा होतील. आणि ते जमा झाल्यानंतर 2022पासून ते 2024, 2025पर्यंतचा सगळा जो विमा कंपन्यांकडे शेतकऱ्यांची थकबाकी होती ती सगळी आता क्लिअर होणार आहे. आता मुख्य प्रश्न म्हणजे तुम्हाला विमा येणार आहे की नाही हे कसं बघायचं, तर तुम्ही PMFBYच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन हे बघू शकता. तर मी आशा करतो की ही माहिती तुम्हाला समजली असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ माहितीयुक्त वाटला तरच व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.